सहयोगी राहून पाठीवर वार, प्रकाश आंबेडकरांचे संजय राऊतांवर टीकास्त्र. राज्यातील महाविकास आघाडी आणि प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित आघाडीच्या युतीची शक्यता मावळल्याचं स्पष्ट दिसत आहे. काल प्रकाश आंबेडकर यांनी पत्रकार परिषद घेत राज्यामध्ये वंचित स्वतंत्र लढणार असल्याचं स्पष्ट केलंय. अशातच आता वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी ट्विट करत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर निशाणा साधलाय. आम्ही बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करत आहोत, भाजपला मदत होईल असं कोणतंही पाऊल ते उचलणार नाहीत, असं संजय राऊत यांनी महाविकास आघाडी वंचितच्या युतीवर भाष्य केलं होतं. अशातच आता प्रकाश आंबेडकर यांनी युतीबाबतच्या चर्चेवरून संजय राऊतांवर निशाणा साधलाय. संजय किती खोटं बोलणार? तुमची आणि माझी मते सारखीच असतील तर तुम्ही आम्हाला बैठकीला का बोलवत नाही? फोर सीझन्स हॉटेलमध्ये सहा मार्चला झालेल्या बैठकीनंतर तुम्ही आमच्या कोणत्याही प्रतिनिधीला का बोलवलं नाही? वंचितांना आमंत्रण न देता आजही सभा का घेत आहात, असा सवाल प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केला. तसेच सहयोगी राहून तुम्ही पाठीवर वार केलेत. सिल्वर ओक येथील मीटिंगमध्ये तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला माहीत आहे. अकोल्यात आमच्या विरोधात उमेदवार उभा केल्याचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला, हे खरे आहे की नाही? तुम्ही कोणत्या प्रकारचे नाते निर्माण करत आहात? एकीकडे ते युतीचा आभास दाखवत आहेत तर दुसरीकडे आम्हाला पदरात पाडून घेण्याचे कारस्थान करत आहात, हे तुमचे विचार आहेत, असंही प्रकाश आंबेडकर यांनी या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.